जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमदरी तांडा आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आज आपण Memory Game खेळणार आहोत. गेमचे नियम पुढीलप्रमाणे असतील. एका बोर्डवर चौकट टाकली जाईल आणि त्या चौकटीमध्ये काही चिन्ह असतील, काही अंक असतील. ते अंक, ते चिन्ह एकदाच पाहून घ्यायचे आणि बोर्डवर आखून ठेवलेल्या चौकटीमध्ये अगदी जशास तसा अगदी अचूकपणे जो विद्यार्थी कमीत कमी वेळामध्ये चौकट पूर्ण करेल तो आजच्या या मेमरी गेमचा विनर ठरेल. चला तर मग गेमला स्टार्ट करूया. 1 2 3 स्टार्ट. निवांत पाहून घ्या, आरामात पाहून घ्या, डोक्यात ठेवा आणि नंतर जशास तसं बोर्डवर आखून दिलेल्या चौकटीमध्ये ते चिन्ह, त्या खुणा, ते अंक अगदी जशास तसं लिहायचं आहे. ज्याच्या लक्षात राहील त्याने पटकन जाऊ शकता. ज्याच्या लक्षात राहील त्याने पटकन जाऊ शकता. गेमला सुरुवात झालेली आहे तुमची. जो पटकन करेल तो विजयी होईल. पाहायचं नाही. झालं का पंकज? Very good. तर पंकजनं अगदी कमीत कमी वेळामध्ये जशास तसे.